ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवून देण्याची अफवा, मध्यवर्ती पोलीस ठाण्यात फोन करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल. मध्यरात्रीच्या सुमारास उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या फोन खणखणला. समोरच्याने कल्याण पोलीस स्टेशन उडवून देणार असल्याचे सांगताच एकच धावपळ सुरू झाली. रेल्वे पोलिसांनी रेल्वे स्थानक तपासले, मात्र बॉम्ब कुठे मिळून आल्यानंतर ही अफवा असल्याचे सिद्ध झाले. अखेर या प्रकरणी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रात्री सव्वा बारा वाजताच्या सुमारास मध्यवर्ती पोलीस ठाण्यात पोलीस कर्मचारी गणेश सर्जेराव मोरे हे कर्तव्यावर होते. त्यावेळी पोलीस ठाण्याचा फोन खणखणला. मोरे यांनी फोन उचलल्यावर समोरच्या व्यक्तीने मी दिल्लीवरून बोलतोय असे म्हणत एका व्यक्तीचा नंबर सांगितला. या व्यक्तीने कल्याण रेल्वे स्थानकात बॉम्ब ठेवला असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच कल्याण रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवून देणार असल्याचेही सांगितले. त्यानंतर तात्काळ मध्यवर्ती पोलिसांनी ही माहिती ठाणे कंट्रोल रूम आणि कल्याण रेल्वे पोलिसांना दिली. कल्याण रेल्वे पोलिसांनी तात्काळ बॉम्ब शोध पथक आणि डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून पूर्ण रेल्वे स्थानक पिंजून काढले. तब्बल तीन ते चार तास झालेल्या सर्च ऑपरेशन नंतर बॉम्बची अफवा असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. त्यानंतर तात्काळ मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांनी वरिष्ठांच्या मान्यतेने बॉम्बच्या अफवेचा फोन करणाऱ्या अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करत तपास सुरू केला आहे.
आज रात एक बजे के करीब एक मैं दिल्ली से बोल रहा हूँ ऐसे बोल के एक कॉल आया था मध्यवर्ती पुलिस स्टेशन में. कॉल में ऐसा वो जो कॉलर है उसने बताया था कि कल्याण रेलवे स्टेशन जो है वो वहाँ पे बॉम्ब रखा है और बॉम्ब से उड़ा दिया जाएगा. और मुझे एक आदमी ने बताया, अडवाणी करके आदमी है, उसका नंबर दिया था उसने. उस हिसाब से हमने इमीडिएटली कंट्रोल को इन्फॉर्मेशन दे दिया, कल्याण को इन्फॉर्मेशन दे दिया और पूरा चेकिंग चालू कर दिया रेलवे ने. वहाँ पे पूरा सर्च करने के बाद पूरा मालूम ऐसा मालूम होगा कि ये जो, जो न्यूज़ है ये झूठी है. उसके बाद में हमने जो झूठी न्यूज़ देने वाला जो आदमी है उसके ऊपर गुना दाखिल किया है और उसका तपास शुरू है.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.